नगराध्यक्ष हा भाजपचा असेल भाजपचा या ठिकाणी लिहून देतो शेतकऱ्याला लुटणारा शंकर सहकारी सा साखर कारखाना याच्यावरती काही झालं तर पुढच्या सहा सात महिन्यामध्ये प्रशासक बसवल्याशिवाय राहणार नाही स्वतःच त्या ठिकाणी चरणाय चरायचं कुरण समजणारा यशवंत कारखाना जो या ठिकाणी यशवंत नगरचा कारखाना आहे त्या कारखान्यावर सुद्धा भविष्यात चौकशी लावू या माळसिरस तालुक्यामध्ये जी लुटमार केली माळसिरस तालुक्यातल्या गोड गरीब सामान्य शेतकरी वंचित घटकाचे पैसे ज्या बँकेत ठेवले परवा दिवशी मला त्या वाघमोडे भेटले तात्यांबद्दल फार आदर आहे वर्षानुवर्षे त्यांच्या घराशी निष्ठा ठेवली परंतु त्या वाघमोड्याच्या डोळ्यातून जे पाणी येत त्या सुमित्रा पतसंस्थेमध्ये स्वतःची जमीन विकून पैसे भरायची वेळ या ठिकाणी या जयसिंह मोहिते पाटलांनी गणपातल्या वाघमोडीवर आणली आणि मोहिते पाटलाच्या चमच्याला सांगतो तसलं व्हॉट्सअपवर हे टाकणं ते टाकणं व्हॉट्सअपवर असं टाकायचं तसं टाकायचं हे बंद करा राम सातपुते असल्या गोष्टीला घाबरत नाही राम सातपुते या ठिकाणी चांगल्या चांगल्याला घोडा लावून इथपर्यंत आलेला आहे असा चालेला नाहीये चांगल्या चांगल्याला घोडा लावून इथपर्यंत आलो आहे त्याच्यामुळं काळजी करायचं कारण नाही आमच्या कार्यकर्त्याला मारलं कार्यकर्त्याला त्या ठिकाणी धमक्या दिल्या आम्ही धमकी देणारा नाही तो जो धमकी द्यायला लावणार आहे त्याला भर चौकात नागडा करून मारू भर चौकात हे या ठिकाणी सांगतो आणि अनेकांना तुम्हाला धमकी समजायची तर धमकी समजा आणि राम सातपुतेचं वाकडं तर कुणी काही करू शकत नाही मी लेचा आहे मी लढणारा कार्यकर्ता आहे त्यामुळं मार्करवाडीत काय झालं हे इथल्या जनतेला माहिती आहे या गावामध्ये एकवीस कोटी एकोणनावद लाख रुपयाचे आपण कामं केले या मार्कडवाडीमध्ये दा त्या ठिकाणी रंदिवे वस्तीवरती आपण सभामंडप बांधला काम जर सांगायला झाले तर गोपी शेठ तुम्हाला त्या ठिकाणी भाषणाला वेळ पुरायची नाही त्याच्यामुळे हे तीन काम तीन पानाची कामं या मार्कडवाडी गावामध्ये आपण मागच्या पाच वर्षामध्ये केले माझं घर इथून तीन किलोमीटर अंतरावर आहे त्यामुळे इथला माणूस उठला की माझ्या घरात सारखा माझ्या घरामध्ये असतो माझ्या घरातल्या माझ्या घरामध्ये असतो अशी इथली जनता आहे त्यांच्या सोबत राहणारा मी माणूस आहे मोहिते पाटलांची या ठिकाणी गुलामी या गावाला कधी मान्य नाही म्हणून इतक्या मोठ्या प्रमाणात मत झाले मीडियावाल्यांना मी सांगतो मीडियावाले काय बातम्या लावतात की मार्कडवाडी ग्रामस्थांचा ठराव अरे त्या मोहितेंच्या चार टकुऱ्याने आम्हाला मतदान घ्यायचं म्हणजे गाव होत नाही गाव काय असतं हे असतं याला सभा म्हणतात ग्रामस्थ अजिबात नव्हते मोहित्यांच्या जानकरचे चार कार्यकर्ते म्हणायचे आणि हे मीडियावाले बातम्या लावायचे ग्रामस्थांचा असं ग्रामस्थ तसं ग्रामस्थांचा काही एक संबंध नाही मोहिते आणि जानकरच्या चार लोकांनी म्हणलं म्हणजे गाव होत नाही गावाने एक हजार तीन मत दिलेत त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांना सांगतो की या भागातील विकास जो आहे तो आपल्याला भविष्यात करायचा आहे आपलं सरकार आहे आणि निश्चित सांगतो निश्चित सांगतोय निर्णय झाला आहे या ठिकाणी लोकसभेला मोदीजी आले या ठिकाणी माळशिरस मध्ये नरेंद्रजी मोदीजी आले रणजित निंबाळकरांच्या प्रचाराला त्यावेळेस हे रणजित सिंह मोहिते पाटील घरामध्ये बसले होते ज्यावेळेस देवेंद्रजी फडणवीस साहेब या ठिकाणी खासदार साहेबांच्या प्रचाराला अकलूजच्या विजय चौकात आले त्यावेळेस हे ज्यावेळेस परवा माझ्या प्रचाराला गडकरी साहेब आले त्यावेळेस त्या ठिकाणी हे रणजितसिंह मोहिते पाटील घरात बसले होते आणि आता भाजपने त्यांच्या दारात घासत म्हणतायत की मी तुमचाच आहे हे नाही चालणार ही डबल ढोलकी चालणार नाही राजीनामा राजीनामा घ्यायचा नसतो थोडी लाज शिल्लक असली तर राजीनामा द्यायचा असतो लाज शिल्लक असली तर या मंचावरून मार्कडवाडीच्या मंचावरून मी रणजित सिंह मोहिते पाटलाला सांगतो थोडी जनाची नाही मनाची लाज शिल्लक असेल तर राजीनामा देऊन टाका राजीनामा देऊन टाका कारण तुम्ही भाजपच्या विरोधात काम केलंय नरेंद्र मोदी पंतप्रधान होऊ नयेत अमित शहा गृहमंत्री होऊ नयेत म्हणून रणजित सिंह मोहिते पाटलाने भारतीय जनता पार्टीच्या विरोधात काम केलंय त्याच्यामुळे थोडी शिल्लक असेल तर तुम्ही राजीनामा द्या आणि अजून एक सांगतो त्यांनी राजीनामा द्यायचा न द्यायचा त्यांचा प्रश्न आहे परंतु लिहून देतो गोपी शेठ ही भावना आमची आहे तुम्ही आमचे नेते आहात राज्याचे नेते आहात तुम्ही फडणवीस साहेबांना सांगा की गद्दाराला माफी नको या ठिकाणी जी गद्दारी भारतीय जनता पार्टीशी या रणजितसिंह मोहिते पाटलाचं राजकारण संपलं होतं या ठिकाणी हे थापीला लागले होते त्यांना देण्याचं काम देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं या ठिकाणी शंकर कारखान्याचं जे कारखान्याच पेटलंय ते देवेंद्र फडणवीस साहेबांनी एकशे तेरा कोटी रुपये दिले म्हणून पेटलंय आणि त्यांनी आपल्याशी गदारी केलीय तुम्ही फडणवीस साहेबांना सांगा की गद्दारांना माफी करायची नाही मी साहेबांच्या कानावर टाकलंय या ठिकाणी पडळकर साहेब तुम्हाला मी सांगतो जर या ठिकाणी लवकर हकालपट्टी